मराठी व्याकरण शब्दसमूहाबद्दल एक शब्द अवश्य पहा इयत्ता नववी व दहावीसाठी. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. शब्दसमूहाबद्दल एक शब्द. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक, आठवड्यातून एकदा प्रसिद्ध होणारे साप्ताहिक, वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे वार्षिक, पंधरवड्यातून एकदा प्रसिद्ध होणारे पाक्षिक, ठराविक काळाच्या अंतराने प्रसिद्ध होणारे नियतकालिक, महिन्यातून प्रसिद्ध होणारे मासिक. समाजाची सेवा करणारा समाजसेवक, लिहिता वाचता न येणारा निरक्षर, लिहिता वाचता येणारा साक्षर, ईश्वर आहे असे मानणारा आस्तिक, ईश्वर नाही असे मानणारा नास्तिक, कविता करणारा कवी, ज्याला कोणीही शत्रू नाही असा अजातशत्रू. जमिनीवर राहणारे प्राणी भूचर, पाण्यात राहणारे प्राणी जलचर, भाषण देणारा वक्ता, भाषण ऐकणारा श्रोता, शत्रूला सामील झालेला फितूर, दुसऱ्यावर उपकार करणारा परोपकारी. कमी वेळ टिकणारे क्षणभंगूर, केवळ स्वतःचा फायदा पाहणारा स्वार्थी, सतत काम करणारा दीर्घोद्योगी, रोग्याची शुश्रूषा करणारी परिचारिका, ऐकायला व बोलायला न येणारा मूकबधीर, मूर्ती बनवणारा मूर्तिकार किंवा शिल्पकार, वाद्य वाजवणारा वादक. केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ, केलेले उपकार विसरणारा कृतघ्न, स्वतः श्रम न करता खाणारा आयतखाऊ, विनामूल्य पाणी मिळण्याचे ठिकाण पाणपोई, कधीही जिंकला न जाणारा अजिंक्य.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.